Ramkrishna Hari, जय जय रामकृष्ण हरी. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील श्री मारुती मंदिर देवस्थान, श्री क्षेत्र मोह, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, मोहगाव या ठिकाणी श्री हनुमान मंदिर, राम लक्ष्मण सीता, शनिदेव, गणपती, महादेव पिंड आणि मुंजाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोहण यानिमित्त अखंड हरिनाम महाप्रसाद सोहळा सोमवार 29 एप्रिल 2024 ते बुधवार 8 मे 2024 या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आला आहे. अखंड हरिनाम सप्ताह, विविध धार्मिक कार्यक्रम आणि सुमधुर सुश्राव्य कीर्तन दररोज संपन्न होत आहे. या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यामुळे श्री क्षेत्र मोह परिसरात भक्तिमय व सांप्रदायिक वातावरण निर्माण झाले. रविवार दिनांक 5 मे सायंकाळी 7 ते रात्री 9 या वेळेत शिवचरित्रकार हरिभक्त पारायण निलेश महाराज कोरडे यांचे सुश्राव्य कीर्तनाचे पाचवे ज्ञानपुष्प पर्व संपन्न झाले.
प्रमाण घेतल्यानंतर त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आपलं एका शिंदेकरांचं आहे. पण आजच नाही, आजपासून आपल्या सप्ताहाला अखंड सुरुवात झाली पाहिजे. कोणतंही प्रमाण झालं या सगळ्या मंडळींसाठी जोरदार कडावून टाळ्या झाल्याच पाहिजे. लक्षात घ्या महाराज, तुकोबाराय सांगतात, जर निर्मळ तुमचं चित्त असेल तर खऱ्या अर्थानं गोपाळ तिथं राहायला आल्याशिवाय राहणार नाही. मग मंदिरामध्ये प्रभू रामचंद्र आलेले आहे, मग घर नावाच्या मंदिरामध्ये खऱ्या अर्थानं या हृदय नावाच्या मंदिरामध्ये परमात्म्याचं आगमन झालं तरच खऱ्या अर्थानं ज्या मार्गासाठी या मृत्यूलोकात जन्म आहे तो मार्ग सुकर होणार आहे. म्हणून या सप्ताहाच्या निमित्तानं आज तुम्हाला एक प्रश्न विचारून जातो. आम्ही कितीही बाण कोरले तरी मला तुम्हीच सगळे उत्तर द्या. खऱ्या अर्थानं तलाठी भाऊसाहेबांच्या कपाटात सातबारे का याचा मात्र नक्की विचार करा. अरे आमच्या हजारो पिढ्या आल्या, त्या बांधांवर बसल्या, एका ताटात जेवल्या, त्या बांधावरून भांडल्या आणि शेवटी त्या बांधात मिसळून गेल्या. तुम्ही मी का अमरपट्टा घेऊन आलो? एक दिवस जर त्याच मातीत जायचं असेल तर कोणता अहंकार आमच्या अंतकरणात निर्माण झाला याचा मात्र विचार करावा लागेल. आता इथं बरीचशी वयस्कर पिढी आहे. बाबा हात जोडून तुमच्या चरणावरती दंडवत अर्पित करून आजच्या कीर्तनातली पहिली विनंती करतो. माझं कीर्तन तुम्हाला पटलं नाही ना महाराज, तर व्यासपीठावरून सांगतो, मरेपर्यंत तुमच्या गावात मला कधी बोलू नका. पण या सप्ताहाच्या निमित्तानं आज तुमचा मुलगा म्हणून तुमच्या पायावर डोकं टेकून पहिली विनंती करून जातो. मागच्या पिढ्यांपासून फुटभर जमिनीच्या बांधांचे वाद तुमच्यापर्यंत पोहोचलेत आणि हळूहळू तुमचं निम्म आयुष्य या फुटभर बांधांच्या वादामध्ये गेलंय आणि याच वादामध्ये तुमची पुढची पिढी सुद्धा उद्ध्वस्त होत चालली आहे. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. बरं, मला तुम्हाला सगळ्यांना आज एक प्रश्न विचारायचा आहे. इथं बसलेले असे किती जण आहेत जे सांगतील महाराज आज रात्री सुनामी आली आणि महाप्रलयकाली भूकंप जरी आला तर उद्या सकाळी मी जिवंतच असेल? फक्त त्यांनी बोट वर करा.
थांबू लागलं ते एक मिनिट. म्हणजे या देहावरती, या देहाचा क्षणाचाही भरवसा नाही आणि असा क्षणभंगूर देह 84 लक्ष योनीमधून आम्हाला मिळाला आणि तो कशासाठी वाया चाललाय? माळकरी मंडळी आणि विशेषत्वानं पवित्र तुळशीची माळ आपल्या गळ्यात आहे आणि खऱ्या अर्थानं माळ गळ्यामध्ये आहे आणि आपला 84 लक्ष योनीमधून मिळालेला हा देह ज्याचा क्षणाचाही भरवसा नाही, फक्त फुटभर बांधाच्या वादामध्ये वाया चाललाय. अध्यात्म वास्तवात कळालं का? साधा सरळ सोपा प्रश्न आहे. हात जोडून तुम्हाला विनंती करतो, बरं या फुटभर बांधामध्ये असं किती उत्पन्न निघणार आहे? अहो खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं, हात जोडून तुम्हाला विनंती करतो, कारण आता गरम डोक्याची आमची तरुण पिढी, कारण युवा हा शब्द उलटा वाचला तो होतो वायू, वायूसारखा तो बाणा काळजात घेऊन फिरणारा तो म्हणजे युवा. त्या वादळाला जर योग्य मार्ग दिला ते वादळ क्रांती केल्याशिवाय राहत नाही, पण त्या वादळाचा जर मार्ग चुकला तर सुनामी आल्याशिवाय राहत नाही. आणि हीच गरम डोक्याची मुलं जेव्हा बांधांच्या वादामध्ये पडतात, एखादी केस अंगावर घेतात, तेव्हा शिक्षणातही लाल शेरा मिळतो आणि नोकरीतही पोलीस स्टेशनची केस पडल्यानं लाल शेरा मिळतो. शेवटी पुढची सुद्धा पिढी उद्ध्वस्त होते. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. म्हणून या मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं तुमचा मुलगा म्हणून तुमच्या पायावर डोकं टेकून आजच्या कीर्तनातली पहिली विनंती करून जातो. खऱ्या अर्थानं जो पैसा आज फुटबॉल बांधांच्या वादामध्ये चाललाय, बरं भांडतोय कुणासोबत? पाचवीपर्यंत एका कपड्यात भाऊ भाऊ राहिले, फक्त फुटबॉल बांध मध्ये आला, त्या फुटबॉल बांधाची लालसा आली आणि अख्खं आयुष्य मात्र एकमेकांचं तोंड आम्ही पाहणास झालो. किती मोठी शोकांतिका आहे. हात जोडून तुम्हाला विनंती करतो, या फुटबॉल बांधांच्या वादामध्ये स्वतःचं आयुष्य बर्बाद करू नका. कारण 2016 साली या सिन्नर तालुक्यामध्ये द्राक्षाचे एवढे पैसे झाले होते की बायकोच्या खऱ्या अर्थानं मानेत गॅप पडतो की काय, एवढं सोनं तिच्या गळ्यात होतं. पण 2019 आणि 20 मध्ये फुटका मनी सुद्धा राहिला नाही, कारण ते सोनं कर्ज खऱ्या अर्थानं भरण्यासाठी विकावं लागलं. म्हणून ते 21-22 मध्ये टोमॅटोची क्रांती झाली. आणि आज सिन्नरमध्ये जर पाहिला गेलं तर आता गुंठा लाखाच्या पुढे गेला. खऱ्या अर्थानं 5-5 10-10 लाखाच्या पुढे येणे प्लॉट सरकलेत. त्यामुळे आज परिस्थिती अशी झाली, या गुंठाभर बांधांच्या वादामध्ये आम्ही आमचं स्वतःचं आयुष्य संपवत चाललोय. आणि जो पैसा फुटबॉल बांधाच्या वादामध्ये जातोय, माझं एक वाक्य लिहून ठेवा, तोच पैसा यापुढे जर तुमच्या मुलांच्या व्यवसायासाठी आणि मुलांच्या शिक्षणासाठी वापरू शकलात तर माझं एक वाक्य लिहून ठेवा, जेव्हा या सप्ताहात आपलं 51 वर्ष असेल त्यावेळेस तुमच्या याच मुलांनी स्वतःच्या कर्तृत्वावर आणि ज्ञानाच्या बळावर त्या बांधाच्या पलीकडे 2 एकर जमीन घेतलेली असेल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि म्हणून फुटबॉल
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.